श्री हनुमान कथा. धिटाई इतकी की सूर्य गिळण्यास आकाशात झेप घेतली आणि इंद्राशी दोन हात केले आणि वज्राचा आघात होऊन निश्चल देह आकाशातून जमिनीकडे कोसळत होता. पवनदेवानी ते पाहून झेप घेतली आणि रागाने हनुमानाचा देह कवेत घेऊन पाताळ गाठलं. इकडे प्राणी पक्षी हवालदिल झाले, माणसं व्याकुळ झाली, समुद्र थांबला. आर्जवांचा कल्लोळ प्राणवायू अभावी हळूहळू क्षीण होत गेला. क्षणार्धात जग वेठीस धरलं गेलं आणि ब्रह्मा, विष्णू, महेशांपासून सगळ्या देवांना पाताळात उतरावं लागलं. पवनदेवांच्या डोळ्यातून क्रोध आणि अश्रू वाहत होते आणि त्यांच्या मांडीवर वेदनाने कणत असलेल्या रक्ताने माखलेल्या अंजनेयाला थोपटत आश्वस्त करत होते. ते दृश्य पाहून सगळे देव चरकले. तुला आजपासून कुठेही कधीही कसंही जाता येईल आणि तुला कोणीही अडवू शकणार नाही असं ब्रह्मदेवांनी वरदान देऊन वातावरण निवळण्यास सुरुवात केली. आजपासून तुला पाण्यापासून कोणताही धोका नाही. वरुणदेवाने हनुमानाला वर दिला, तुला आगीपासून कोणतेही भय नाही. तितक्यात अग्निदेव पुटपुटले. सर्व शास्त्रांचं अध्ययन करण्याची क्षमता सूर्याने दिली आणि त्याचबरोबर स्वतःच्या तेजाचा 100वा हिस्साही दिला. भगवान विष्णूंनी गदा दिली. इंद्राने तुझं शरीर वज्रासमान होईल, कोणतेही शस्त्र अस्त्र वज्र त्याला भेदू शकणार नाही असा वर दिला आणि चिरंजीवित्वाचं वरदान दिलं. पवनपुत्राला अमरत्व प्राप्त झालं. तो महावीर झाला. 100 योजने समुद्र लांघणे असेल, सेतू जोडणे असेल, संजीवनीसाठी अख्खा पर्वत उचलून आणणं असेल, रावणाशी प्राथमिक शिष्टाई असेल किंवा सीतेमातेशी बोलणी असतील, लंका जाळणे असेल, राक्षसांचा विनाश करणे असेल किंवा युद्धात पराक्रम गाजवणे असेल, रामायणातून हनुमान वगळला तर रामायणात राम उरणार नाही. सीतामाता सिंदूर लावत असताना हे कशासाठी लावताय असं कुतूहलानं विचारलं. प्रभू रामांचं आयुष्य वाढावं म्हणून असं उत्तर मिळाल्यावर पूर्ण अंगाला शेंदूर फासणारा हनुमंत. चिरंजीवित्व लाभलं असलं तरी जोपर्यंत या जगात रामनाम आहे तोवरच माझं आयुष्य राहो असं वरदान श्रीरामांकडून मागून घेणारा हनुमंत. 11वा रुद्र म्हणून जगाचा लय करण्याची क्षमता असणारा अशा महापराक्रमी महाबलाढ्य शस्त्रास्त्रशास्त्र हनुमंतामध्ये स्वामी निष्ठेपायी इतकं भाबडेपण म्हणजे कमालच आहे. रावणाला हरवणं, सीतामाईंना परत आणणं हे हनुमंतासाठी कठीण नव्हतं, पण ते टाळलं तर पुढे घडणारा अध्याय आपल्या प्रभू श्रीरामांची कीर्ती वाढवणारा ठरेल याची त्याला जाणीव होती. भीमाचं गर्वहरण केल्यावर भीम त्यांना शरण गेला.
तेव्हा महाभारतात हस्तक्षेप करून हस्तिनापूरचे सगळे कौरव मारून टाकत मदत करण्याची इच्छा हनुमंताने प्रसन्न होऊन बोलून दाखवली. परंतु तुमचा आशीर्वादच आमच्यासाठी सारं काही आहे असं म्हणत भीमाने नम्रपणे नकार दिला. इतकं सगळं करूनही गर्दीत सर्वात मागे उभे राहून कसलाही मान सन्मान न स्वीकारता प्रभू रामांचा सेवक होऊन राहता यावे इतकीच अभिलाषा बाळगणारा हनुमान. द्वापार युगात देखील श्रीकृष्णाने स्मरण केल्यावर अर्जुनाच्या रथध्वजावर हनुमान येऊन विराजला. हनुमानाचा रौद्रवेश बघून कौरव सेनेची गाळण उडाली होती. अनेक बाण, शस्त्र, अस्त्र हनुमान वरचेवर परतवून लावत होता. कुरुक्षेत्रावर भीषण रणसंग्रामाचा धुरळा उडाला असताना अर्जुनाच्या रथावर रुंद खांद्याची, क्षुद्र डोळ्यांची, वक्रभुवयांची अजस्त्र कपिमूर्ती हातात गदा धरून चौफेर नजर फिरवत भय माजवत होती, असं महाभारतकारांनी केलेलं वर्णन आहे. समर्थ रामदास स्वामींनी भक्तिशक्तीच्या संगमाचं प्रतीक अचूक ओळखत मारुतीची स्थापना भारतभर केली. त्यात 11 मारुती विशेष. स्वराज्य स्थापनेच्या काळात राजकीयदृष्ट्या उपयुक्त असलेल्या 11 ठिकाणी ते मारुतीचे मठ स्थापले गेले. याचा शिवछत्रपतींना निश्चित कोणत्या ना कोणत्या कारणे उपयोग झालाच असावा. मारुती मठाच्या नेमाकारणे गावोगावी बलोपासना होऊ लागली. कृष्णेच्या खोऱ्यात जोरांचे हुंकार गरजू लागले. बुद्धी किती असावी, बळ कसं असावं, भक्ती कशी असावी, मर्यादा कशी पाळावी, समर्पित कसं व्हावं याचं उत्तम उदाहरण अंजनेयासारखं कोणीच नाही. हनुमान चिरंजीव आहेत. अजूनही कोठे ना कोठे अद्भुत दुर्गम ठिकाणी त्यांचा वास असेल आणि तिथेही ते रामनामात दंग झालेले असतील. ही कल्पनाच भारावून टाकणारी आहे. जिथे श्रीरामांची भक्ती आहे तिथे हनुमानाचा वास आहे आणि जिथे हनुमानाची भक्ती आहे तिथे श्रीराम प्रसन्न आहेत. हनुमान चरित्राची उत्तर भारतीय, मध्य भारतीय, दक्षिण भारतीय, श्रीलंका, ब्रह्मदेश, इंडोनेशिया, मध्यपूर्व वाळवंटमध्ये शेकडो व्हर्जन्स आहेत. असंख्य आख्यायिका देखील रूढ आहेत. पण त्यांच्या भक्तीवर, बळावर, बुद्धीवर, धैर्यावर कुठे शंका घेतली गेलेली नाही. तर मंडळी, आशा करते हनुमानाबद्दलची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.